दक्षिण उपनोंदणी कार्यालयाचे जिल्हाधिकारी आवारात स्थलांतर. बेळगाव दक्षिण उपनोंदणी कार्यालय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार युद्धपातळीवर अंमलबजावणी करण्यात आली असून सदर कार्यालय गुरुवारपासून जिल्हाधिकारी कार्यालय आवारात स्थलांतरित करण्यात आले आहे. संपूर्ण बेळगाव शहरासाठी पूर्वी जिल्हाधिकारी कार्यालय आवारात एकच उपनोंदणी कार्यालय होते. मात्र जनतेच्या सोयीकरता दक्षिण मतदारसंघासाठी 20 जुलै 2020 रोजी चन्नम्मानगर परिसरातील सुभाषचंद्रनगर येथे दक्षिण उपनोंदणी कार्यालय सुरू करण्यात आले. तथापि BSNLच्या खाजगी इमारतीत सुरू केलेले हे कार्यालय कालांतराने सोयीऐवजी गैरसोयीचे ठरू लागले होते. मूळ शहरापासून 7 किलोमीटर अंतरावर हे कार्यालय असल्याने मालमत्ताची खरेदी आणि विक्री करण्यासाठी जाणाऱ्या लोकांची त्रासदायक ठरले होते. त्याचबरोबर या कार्यालयात 2003 नंतरचे दाखले उपलब्ध नसल्यामुळे 72 गावांच्या लोकांना जिल्हाधिकारी कार्यालयात आवारात असलेल्या उत्तर उपनोंदणी कार्यालयात जावे लागायचे. याखेरीज दक्षिण उपनोंदणी कार्यालयासाठी प्रतिमहा 79,414 रुपये याप्रमाणे वर्षाकाठी 9,52,968 रुपये भाडे द्यावे लागत असल्याने सरकारचे आर्थिक नुकसान होत होते. त्यामुळे हे कार्यालय उत्तर उपनोंदणी कार्यालयात स्थलांतरित करण्यात यावे, असा आदेश सरकारने 9 जुलै 2024 रोजी जारी केला होता. या आदेशाची अंमलबजावणी करण्याची सूचना पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी जिल्हा प्रशासनाला केली होती. त्यानुसार जिल्हाधिकारी मोहम्मद रोशन यांनी सदर कार्यालय स्थलांतरित करण्याचा आदेश जारी करताच त्यांची जलद गतीने अंमलबजावणी करण्यात आली आहे. दरम्यान उपनोंदणी कार्यालयासाठी उपलब्ध जागा पूरक असून कागदपत्रांच्या दृष्टीने हे कार्यालय नागरिकांसाठी अधिक सोयीचे ठरणार असल्याचे मत सहाय्यक जिल्हा नोंदणी कार्यालय अधिकारी MB Dhumal यांनी व्यक्त केले आहे.
HQ इकडे बेळगाव डिस्ट्रिक्टमध्ये आहे. मी इथे येऊन एक 3 महिने झाले. आता हे तुम्ही नॉर्थ साऊथ ऑफिसबद्दल ते मला विचारलं आहे, त्याबद्दल एक स्टेटमेंट द्यायचं कारण काय म्हणजे आता गव्हर्नमेंटच्या ऑर्डर प्रकार DC साहेबांनी हे शिफ्टिंगचे ऑर्डर दिलेलं आहे. त्याला पण कारण काय आहे म्हणजे लोकाला तिथं कुठे चन्नमनगरला जायला दूर होतं, पब्लिकला जरा त्रास होणार त्यांना आणि इथं जवळ झाला म्हणजे कोर्ट कंपाऊंड झाला म्हणजे पब्लिकला जाऊ दे नाही, आजूबाजू कुठल्या पण व्यक्तीला इकडे हेल्प होते. आणि मेन काय आहे ते दोन्ही ऑफिस एककडे जायचमुळे सर्व रेकॉर्ड्स एकचकडे भेटणार. त्यामुळे DC साहेबांना गव्हर्नमेंटच्या ऑर्डर प्रकाराने इथंच करायला पाहिजे. कुठे आमच्या जुना काय ऑफिस आहे आता आम्ही नॉर्थ काय म्हणतात ते ॲक्च्युली नॉर्थ नाही, बेळगाव ऑफिस आहे ते. आम्ही आता डिवाईड केलेलं साऊथ ऑफिस आहे ते. ते ऑफिसचे ओनली फॉर शिफ्टिंग आम्ही इथं केलेलं आहे, कारण पब्लिकसाठी मग ते केलेलं आहे आणि गव्हर्नमेंटची ऑर्डर आहे आम्हाला, त्यामुळे आम्ही शिफ्टिंग केलेलं आहे. आता काही लोकाला इकडे जरा जवळ होणार, एकदम जवळ पण होणार आणि एक ऑफिस चुकलं म्हणजे बाजूचे ऑफिस पण काम होणार, त्यामुळे आम्ही हे शिफ्टिंग केलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठलं हे नाही, मेन पब्लिकच्या ओपिनियन प्रकार DC साहेबांना आम्हाला ऑर्डर केले, गव्हर्नमेंटच्या ऑर्डर प्रकार हे केलेला आहे, त्या प्रकार आम्ही शिफ्टिंग झालेलं आहे.